तो जाहीर बाजार संपलेला आहे तुमच्या डॉक्टर अमोल कुल्ले आणि टीका एक करण्याची एकही एक संधी सोडली नाही तुमचे मित्र पण राहिलेले आहेत तुम्ही म्हणाले लोकसभेला अमोल कुल्लेन विधानसभेला अतुलबीन आमची जोडी कायम राहील हो खासदार म्हणून अमोल कुल्लेला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातील लोक मला निवडून देणारच आहेत हा माझा विश्वास आहे म्हणून अमोल अतलची जोडी ही जुन्नर तालुक्यानेच ठरलं की तुटून द्यायचे नाही ते माझे मित्र आहेत आता काय निवडणुकीच्या कार्यकाळात थोडासा आरोप प्रत्यारोप चालतोच आता ते काय आले कधीतरी येणार बोलणार काम कोण करणार काम आम्ही करतोय आणि कामाच्या माध्यमातून पुढे जातोय आणि निश्चित प्रकारे कामाच्या माध्यमातून पुढे जात असले या जुन्नर तालुक्याचे लोक वल्लभशेठ बेंके साहेबांच्या पाठीमागे कायम उभी राहिली आणि तशीच माझ्या मागे उभे राहतील सर्वांचा प्रचार प्रचार सभा झाली नाही आमची सांगता सभा नसती आमची उलट आता सुरुवात झालेली आहे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच आमची पुढची पंचवार्षिक ऑलरेडी मी स्टार्ट केली आहे असं मला इथे वाटतं हे सांगता बिघता कोणाचे होत असतील ते होत असतील पण त्यांच्या काही बोलण्याला काही अर्थ नाहीये उलट सुरुवात यशाची खात्री नसल्यामुळे काही मंडळांनी संस्कृती नाही नाही नक्कीच जुन्नरची संस्कृती बिघडली नाही पाहिजे वैयक्तिक पातळीवर कुठल्याही बाबतीची टीका व्हायला नाही पाहिजे जे काही राजकीय विषय असेल किंवा पॉलिसी मॅटर्स असतील घेतलेली भूमिका असतील जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती न्याय असेल ह्या भूमिकेतून जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती विकासाचे काम असतील ह्या भूमिकेतून प्रचार व्हायला पाहिजे पण जे काय आता फारसं घडतं आहे ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून प्रत्येकाने तसं ते तारतम्य बाळगलं पाहिजे आणि ते बाळगण्याचा प्रयत्न मी करतो इतरने पण करावं आपण पाणीदार आमदार म्हणून आपल्या समोर पण ओटुरेथील सांगता सभेमध्ये आपल्याला पाणीदार आमदार म्हणून घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही असं सांगण्यात आलं कारण जलसंपदा विभागाचं कार्यालय आळफोटी या ठिकाणी आहे आणि त्यांनी तिथे पण दाखवली पिंपळगाव जोग्याचं कार्यालय जे आळकुटी पारनेर इथे गेलं होतं त्याचं फक्त आळकुटीची शाखा तिकडे आहे बाकीचं सब डिव्हिजन पिंपळगाव जोग्याचं हे नारेंगावच्या ऑफिस इथंच बसतं आणि तसं जी आर गव्हर्नमेंटने रेक्टिफायसुद्धा केलेलं आहे म्हणून असे बोलण्याला काही अर्थ नाही हा फक्त राजकीय आरोप आहे राहायला विषय पाणीदार आमदार म्हणायचा मी कधी स्वतःला म्हणत नाही मी पाणीदार आमदार अतुल बेनके हे लोक म्हणतात पाणीदार आमदार मी असं स्वतःला कधी म्हणत नाही की मी शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस लोक विरोध लावत असतात आपण आपल्या स्वतःला लावायचं नसतं म्हणून राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये चालत असतात पण पाणीचं खरंच जतन केलं का नाही हे आमची ओदरची भावंडे गेल्या पाच वर्षात गडगाव धरणाची पातळी कशी होती एकदम हा लोक सांगतील ना काय काय नाही असं कोणी काय बोलून ते होत नाही की हा कथित व्हिडिओ जो व्हायरल असेल कारवाई व्हावी आपण आमदार आपली या संदर्भात भूमिका काय आता तो कथित व्हिडिओ नेमकी काय आहे मी अजून पाहिलेला नाही मी माझ्याकडे फक्त आयक्यू माहिती आहे आणि जर तो खरंच खूप असलेला असेल तर ज्यांनी ज्यांनी व्हायरल केला त्यांच्यावर कारवाई तर व्हायलाच पाहिजे आणि ज्यांनी कंटेंट क्रिएट केलेलं आहे म्हणजे ज्यांनी ती असलेली तर केली असेल किंवा कंटेंट क्रिएट केला असेल त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे